अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, श्रावण महिन्यात भगवान शिवाची अति उच्च कोटीची रुद्रसेवा केली जाते. आपल्या घरच्या घरी आपण घरच्या पिंडीवर रुद्राभिषेक करू शकतो. त्यासाठी आपल्याकडे नाग आणि नंदी विरहित पिंड असायला हवी आहे. पंचधातूचे असेल तर उत्तमच आणि पितळेचे असेल तरी देखील चालते. रुद्राभिषेक करताना तुम्हाला प्रथमतः स्वामी समर्थांचे अधिष्ठान आपल्या देव्हाऱ्यात असायला पाहिजे. तसेच स्वामी समर्थांचं जे स्थवन आहे, स्वामी स्थवन, ते प्रथमतः म्हणायचं. नंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप हा तुम्ही जपायचा आहे. नंतर आपल्याकडे गळती तर असतेच. गळतीचा उपयोग करून आपण शिवपिंड ही तामानात ठेवून त्यावर गळती ठेवून त्यावर शिवमहिम्न स्तोत्र हे एक वेळा म्हणायचं आहे. अथर्वशीर्ष एक वेळा आणि रामरक्षा 1 ते 9 श्लोक ते पण एक वेळाच म्हणायचं आहे. श्रीरुद्र अध्याय चमक नमक सहित एक वेळा करायचा आहे. शिवकवच एक वेळा, शिवगायत्री मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त 11 वेळा, अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा, संजीवनी मंत्र 11 वेळा आणि काळभैरवाष्टक एक वेळा, शिव अष्टोत्तर नामावली एक वेळा. 108 बेलपत्र वाहून करणे. बेलपत्र जर नसेल, एक असेल तरी देखील चालतं आणि तेही नसेल तर तुमच्याकडे तांदूळ असेल तर ते देखील तुम्ही पिंडीवर अर्पण करू शकता. नंतर शिवशंकर ध्यान हे 11 वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. अशा पद्धतीने रोज जर तुम्ही किमान श्रावण महिन्यात तरी आणि नाही शक्य झालं तर प्रत्येक सोमवारी जर हा रुद्राभिषेक केला आणि त्या रुद्राभिषेकचं जे जल आहे किंवा तीर्थ आहे ते सर्व घरात शिंपडणे आणि सगळ्यांनी घेणे, ही सेवा ही अतिउच्च कोटीची रुद्रसेवा आहे, ज्यामुळे आपण बऱ्याच त्रासातून मुक्त होऊ शकतो. ही सेवा जर आपण केली तर पितरांच्या त्रासातून मुक्ती होते किंवा जर घरात पती पत्नीचे वाद होत असेल तर त्याचे निवारण होते, वास्तुदोष, भूमिदोष निवारण होते. सर्वात रामबाण औषध म्हणजेच अट्टल दारू पिणाऱ्याचे व्यसन देखील या तीर्थाने सुटते. घरात जर व्यसनाधीन होऊ नये असं वाटत असेल किंवा घटस्फोटाचे अनेक प्रश्न उद्भवलेले असतील, घरात संतती होत नसेल, संततीच्या समस्या असतील तर ते सगळं निवारण्यासाठी ही सेवा अत्यंत उपयोगी आहे. आणि ही सेवा चालू असताना आपलं कुलदैवत हे सदैव प्रसन्न असतं आणि आपल्याला ते शुभ आशीर्वाद देत असतात. त्यामुळे ही सेवा जरूर करा. प्रत्येक सोमवारी तरी नक्कीच करा आणि ह्या सेवेचा लाभ तुम्ही जरूर घ्या आणि शिवाचा आशीर्वाद घ्या. तुम्हाला अद्भुत अनुभव येतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.